हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तुम्हाला उद्या असणाऱ्या महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा महादेव लवकरात लवकर पूर्ण करोत अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करायचा, महादेवाला बेल कसं व्हायचं, महादेवाची सेवा कशी करायची, महाशिवरात्रीच्या जे काही व्रताचे नियम आहेत ते काय करावं काय नाही या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी माहिती त्याची पोस्ट केलेली आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका, चुकूनसुद्धा या गोष्टी शिवरात्रीच्या दिवशी करू नका. तुम्ही या दिवशी उद्या म्हणजे महाशिवरात्रीला ह्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ हा अधिक मिळतो आणि चुकूनसुद्धा ह्या रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत. तर ते कोणते रंग आहेत की जे तुम्ही उद्याच्या शिवपूजेत घालू शकता आणि कोणत्या रंगाचा कपडा शिवपूजेत घालू नये. त्याच पद्धतीनं शिवरात्रीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तुम्हाला कुठल्या गोष्टी आवर्जून टाळायच्यात ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला माहीत आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण स्नान केल्याशिवाय काहीही खायचं नाही आहे. तसं तर कुठल्याही व्रताच्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय तुम्ही काहीही खाऊ शकत नाही, जसे की उपासाचे पदार्थ असले तरीसुद्धा आधी स्नान देवपूजा करून तुम्ही उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचं कपडे घालण्याचं टाळायचे. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणं अशुभ मानलं जातं. तसंच महादेवाला सगळ्यात प्रिय हा पांढरा रंग आहे. पांढऱ्या रंगाच्या अक्षदा, पांढऱ्या रंगाचं फूल, त्याच पद्धतीनं दुधाचा अभिषेक, दूध दह्याचा अभिषेक ह्या गोष्टी महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. महादेवाचं कुठलंही व्रत, उपासना, पारायण काहीही करताना आपण आवर्जून पांढरा रंग हा नेसतो, कारण शंभू महादेवाला पांढरा रंग हा प्रिय आहे. हे तर तुम्हाला आधीपासून माहीत आहे, पण तुम्हाला एक गोष्ट अजून माहीत आहे का की महादेवाची पूजा करताना तुम्ही हिरवा रंग जरी वापरला तरीसुद्धा त्याचे चांगले लाभ हे तुम्हाला मिळणार आहे. हिरवा रंगसुद्धा अत्यंत शुभ आहे, कारण महादेवाला प्रिय असणाऱ्या बेलाचा रंगसुद्धा हिरवा आहे. तुम्ही हिरवा रंग या दिवशी परिधान करू शकता. म्हणजेच पांढरा आणि हिरवा हे दोन शुभ रंग आहेत की जे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी परिधान करू शकता, या रंगाचे कपडे घालू शकता. समजा तुमच्याकडे ह्या दोन्ही रंगाचे कपडे नसतील, म्हणजे पांढरा आणि हिरवा, तर तुम्ही सौम्य रंगाचे कपडे म्हणजे फेंट रंगाचे कपडे वापरायचे आहेत. डार्क रंगाचे, डार्क निळा, काळा असे डार्क रंगाचे कपडे वापरायचे नाही आहे. त्याच पद्धतीनं बघा आपल्याला काय करायचं आहे, कधी पण शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद आपण ग्रहण करायचा नाही आहे, म्हणजे आपण खायचं नाही आहे, कारण ते अशुभ असतं आणि असं केल्यामुळं आपल्यावर आर्थिक संकट ही येऊ शकतात. शिवरात्रीच्या दिवशी डाळी, तांदूळ, गहू यापासून बनवलेल्या पदार्थाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही उपवासाच्या दिवशी दूध, फळं ह्या गोष्टी खाऊ शकता, पण सूर्यास्तानंतर असं म्हणतात की शिवरात्रीच्या उपवासामध्ये सूर्य मावळल्यानंतर काहीही खायचं नाही आहे. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान केल्यानं शरीर आणि मनसुद्धा शुद्ध होतं आणि तुमच्या दिवसाची सुरुवात ही पूजेनं, चांगल्या कामानं होते. नवीन किंवा स्वच्छ वस्त्र तुम्हाला या दिवशी परिधान करायचे आहेत. तुमचा उपवास असो किंवा नसो, पण या दिवशी तुम्ही कांदा लसणाचा वापर हा तुमच्या स्वयंपाकामध्ये करायचे नाहीयेत. त्याच पद्धतीनं मांसाहारसुद्धा या दिवशी वर्ज्य करायचा आहे. या दिवशी तुम्ही सात्विक जितकं अन्न घ्याल तितकं चांगलं. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी स्वतः शिव, साक्षात शिव पृथ्वीतलावर सूक्ष्म रूपाने अवतरित असतात आणि प्रत्येक शिवमंदिर जिथं असेल, जिथं महादेवाचं लिंग हे प्रस्थापित केलेलं असतं आणि तिथं त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली असते, तिथं सूक्ष्म रूपाने का होईना महादेव तिथं असतात. त्यामुळं तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही ही शिवरात्रीची जी काही पूजा आहे महादेवाची, ते तुमच्या जवळच्या आसपासच्या कुठलंही महादेवाचं मंदिर असेल तर तिथं करायची आहे. कारण बघा, बाहेर जे मंदिर असतात देवांचे, अगदी कुठल्याही देवांचे, तिथं ऊर्जेचा स्रोत हा जास्त प्रमाणात असतो आपल्या घरातल्यापेक्षा. तिथं त्या गोष्टीचं पावित्र्य राखलं जातं, वेळच्या वेळी पूजा, नियम आणि त्यांचा सगळं जो कुळाचार असतो देवांचा तो पार पाडला जातो. त्यामुळं तिथं एक पॉझिटिव्ह ऑरा निर्माण होतो, एक सकारात्मकता तिथं जास्त असते. त्यामुळं तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे आणि तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं काही गोष्टी ह्या टाळायच्या आहेत, काही गोष्टी आवर्जून करा ज्या की व्हिडिओमध्ये सांगितल्यात. कुठल्या रंगाचे कपडे घालायचे हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर इतरांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.